शेतकरी मित्रांनो, मोसंबी या पिकामध्ये फुलधारणा अधिक होण्यासाठी व लागलेले फुलांची गळ होऊ नये यासाठी आपल्याला एक विशेष फवारणी घेणं गरजेचं आहे. पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता जर झाली किंवा प्रकाशसंश्लेषण ही क्रिया कमी झाली तर फुलधारणा कमी होत असते व लागलेले फुलं देखील आपले गळत असतात. तर ही फुलगळ होऊ नये आणि अधिक फुलधारणा होण्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर त्यामध्ये कोणकोणते घटक घ्यायचे आहेत, कोणत्या टॉनिकचा वापर करायचा आहे, कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मोसंबी हे पीक सगळ्यात जास्त त्याच्यावरती जी सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला दिसत असेल तर ती झिंकची असते. म्हणजे आपलं पान पिवळं पडतं, शिरा त्या ठिकाणी हिरव्या राहतात आणि साईडचं जे पान आहे हे पिवळं पडतं. अशा प्रकारची डेफिशियन्सी तुमच्या पिकावरती जर दिसत असेल तर आपल्याला झिंकचा वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकता किंवा चिलेटेड झिंक फवारणीच्या माध्यमातून देखील देऊ शकता. आता फुलधारणा होण्यासाठी 10 ते 15% फुलधारणा चालू झाली किंवा 5% जरी फुलधारणा चालू झाली असेल मोसंबीवरती तर त्याची अधिक फुलधारणा होण्यासाठी व लागलेली फुलं गळ होऊ नये यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला महाग्रीनचं 25-10-10 म्हणजे NPK सूक्ष्मद्रव्य असलेलं 25-10-10 हे खत घ्यायचं आहे किंवा ICL या कंपनीचं 11-36-24 हे खत येतं, याचा देखील तुम्ही वापर करू शकता. हे दोन्ही खतं फुलधारणा अधिक होण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. 16 लिटरचा तुमचा पंप असेल तर त्यासाठी 100 ग्रॅम घ्यायचा आहे किंवा 200 लिटरचा पंप असेल तर त्याच्यासाठी जवळपास 300 ते 400 ग्रॅम त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे 1 लिटर पाण्यासाठी विद्राव्य खत जे असणार आहे हे 3 ते 5 ग्रॅमपर्यंत आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर पिकामध्ये झिंकची कमतरता असते. आपण सुरुवातीलाच पाहिलं की मोसंबी हे पीक झिंक लवर आहे, त्याला झिंक जास्त त्या ठिकाणी आवश्यकता असते. झिंक जर त्याला दिलं नाही तर त्याच्या पानावर त्याची डेफिशियन्सी दिसत असते. परिणामी आपल्याला फुलगळ किंवा इतर जे समस्या निर्माण होत असतात, बुरशीचा अटॅक त्या ठिकाणी होऊ शकतो, गुंडी आकारात फळ असताना गळ होत असते. त्याच्यामुळे झिंकची कमतरता आपल्याला पडू द्यायची नाही आहे. इतर मायक्रोन्यूट्रिएंट देखील मोसंबीसाठी गरजेचे असतातच, परंतु सर्वात जास्त जर मायक्रोन्यूट्रिएंटची गरज असेल तर ती झिंकची असते. त्याच्यामुळे आपल्याला झिंक देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचं चिलेटेड झिंक येतं. कंपनी कोणतीही घ्या, स्टँडर्ड कंपनी असेल, महाफीड असेल, ICL असेल किंवा इतर कोणत्याही कंपनीचं तुम्ही ज्या वापरता, महाधन असेल, त्याचं चिलेटेड झिंक तुम्हाला घ्यायचं आहे. साधारण 1 लिटर पाण्यासाठी 1 ते 1.5 ग्रॅम घेऊ शकता. 16 लिटरचा तुमचा पंप असेल तर तुम्ही त्यासाठी जवळपास 15 ते 20 ग्रॅम घेऊ शकता. 1 लिटर पाण्यासाठी किती प्रमाण लागतं हे सांगितलं आहे. तुमचा जेवढा पण पंप असेल, 15 लिटर, 16 लिटर, त्यानंतर 20 लिटर, 200 लिटर, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर टॉनिकमध्ये तुम्ही सीवीडचा एक वापर करायचा आहे. मार्केटमध्ये सीवीड वेगवेगळ्या कंपन्यांचं येतं, ज्याच्यामध्ये तुम्ही इफकोचं पाहू शकता. इफकोचं एक चांगल्या कंपनीचं सागरिका नावाने येतं. त्यानंतर बायोविटा आहे, ज्याच्यामध्ये सीवीड चांगल्या पद्धतीचं चांगला घटक आहे. त्याच्यानंतर महाफीडचं देखील सोलुसेमिक्सा नावाने येतं, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. कोणत्याही एकच निवडायचं आहे. त्याच्यानंतर अमिनो ॲसिड घटक असलेलं एक टॉनिक त्या ठिकाणी वापरायचं आहे याच फवारणीमध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही टाटा बहार घेऊ शकता, इसाबियन घेऊ शकता, ॲम्बिशन घेऊ शकता, तिन्हीपैकी कोणतंही एक घेऊ शकता किंवा याला पर्यायी दमन प्लस ओकिओ देखील आहे, त्याचा देखील वापर करू शकता. अशा पद्धतीने एक फवारणी तुम्हाला मोसंबी पिकाला घ्यायची आहे, जी की 5 ते 10% फुलधारणा झाल्याच्या अवस्थेमध्ये घ्यायची आहे. म्हणजे तुमची अधिक फुलधारणा होण्यासाठी मदत होईल, तुमच्या पिकावरती जो पिवळेपणा दिसत असतो तो कमी होईल आणि फुलगळ देखील कमी होईल. तर अशा पद्धतीची एक फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यानंतर मोसंबीचं जे व्यवस्थापन असणार आहे, ड्रीपने खतं कोणत्या अवस्थेमध्ये कोणकोणते द्यायचे याबद्दलचा व्हिडिओ आपण समोर घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जी माहितीचे व्हिडिओ आपण टाकत असतो ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.